हाय, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला छान एक अशी रेसिपी दाखवणार आहे, वटाणा कोफ्ता. तर चला मग आपल्या किचनमध्ये. वटाणा कोफ्त्यासाठी लागणारं साहित्य सांगते मी. इथे अर्धा किलो वटाणा घेतलेला आहे, 3 टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे, 4 कांदे, 4 मिरच्या, लसूण, अद्रक, पनीर मसाला, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, मिरची पावडर, इथे हळद, तमालपत्र, धने आणि दालचिनी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर वटाणा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. वटाणा मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तर त्यात मी 3 चमचे बेसन पीठ घालते. चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्या प्रकारे मी त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. तर तळण्यासाठी मी तेल गरम करून घेते. तेल गरम करून घेतलेलं आहे, तर आपण तेलात सोडून घेऊया आणि छान असे ब्राऊन रंगापर्यंत तळून घेऊया. तळून झालेले आहे तर काढून घेते मी एका प्लेटमध्ये. ग्रेव्हीसाठी वाटण भाजून घेऊया आपण. कांदा, टोमॅटो म्हणजे जास्त डार्क नाही भाजायचं, फक्त थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे आपल्याला. ग्रेव्हीसाठी लागणारा भाजून झालेला आहे. तर थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्ही करून घेते. वाटण मिक्सरला करून घेतलेलं आहे. तर ग्रेव्हीसाठी मी ते कढई गरम करून तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आपण घालूया तमालपत्र, वाटलेलं वाटण आणि छान तेलावर परतून घेऊया. वाटणावरच मसाले घालून घेते मी, पण दोन्हीही परतून होईल छान.
वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून झाले तर थोडंसं बटर घालते मी. पाणी घालूया. ग्रेव्हीला की उकळी आल्यानंतर आपण वाटाणा कोफ्ता घालूया त्याच्यात. पाणी घातलेलं आहे मी, तर घालूया चवीनुसार मीठ आणि छान ग्रेव्हीला उकळी घेऊया. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे तर आपण घालूया वाटाण्याचे कोफ्ते आणि छान 5 मिनिटासाठी आपण उकळी घेऊया. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे तर आपण घालूया वरतून कोथिंबीर. गॅस बंद करते मी. एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आपला वाटाणा कोफ्ता तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.